साक्री तालुक्यातील पिंपळनेरमध्ये आनंदाची बातमी. पांझरा नदीवरील लाटीपाडा धरण आज पूर्ण क्षमतेनं भरलं. संततधार पावसामुळं पश्चिम पट्टा सुखवला. पिंपळनेर प्रतिनिधी अंबादास बेनुस्कर. साक्री तालुक्यातील आदिवासी पश्चिम पट्ट्यात संततधार पावसामुळं पांझरा नदीवरील लाटीपाडा धरण आज पूर्ण क्षमतेनं भरलंय. तब्बल एक हजार दोनशे सत्तावन्न दशलक्ष घनफूट पाणी साठवण क्षमतेचं हे धरण यंदा जुलैच्या पहिल्या आठवड्यात ओव्हरफ्लो झालंय. एरवी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये भरत असलेलं हे धरण यंदा मात्र आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर सहा जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी सत्त्याण्णव पूर्णांक सदुसष्ट टक्के भरलं आणि त्यानंतर लगेचच सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू झाला. पांझरा, जामखेली आणि कान या तीनही नद्यांमध्ये सध्या पाण्याचा जोरदार प्रवाह सुरू आहे. कॅचमेंट एरियात झालेल्या दमदार पावसामुळे पश्चिम पट्ट्यातील पाणी पातळी झपाट्यानं वाढली आहे. नागरिकांना सतर्कतेचं आवाहन. पाटबंधारे विभागाच्या वतीनं नदीकाठच्या नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. पुढील काही तासात पाण्याचा विसर्ग अधिक वाढण्याची शक्यता आहे. भोकरदन तालुक्यातील अनवा आज छोटं पंढरपूर झालं. छायाचित्र सलीम कुरेशी. आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल नामाचा जयघोष आणि भक्तांच्या ओसंडून वाहणाऱ्या गर्दीत रुक्मणी पांडुरंगाच्या चरणी भक्तांचा साष्टांग नमस्कार. भोकरदन तालुक्यातील अणवा येथील श्री रुक्मणी पांडुरंग मंदिरात आषाढी एकादशी निमित्त मोठ्या भक्तिभावानं वारीचा उत्सव साजरा करण्यात आला. विठ्ठल नामाच्या गजरात हरिमंदिर परिसर दुमदुमून गेला. पुण्या मुंबईपासून ते खानदेश, जळगाव, बुलढाणा, सिल्लोड परिसरातून आलेल्या शेकडो भाविकांनी विठोबाच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या. विठ्ठल भक्तांना साष्टांग नमस्कार घालत पावसासाठी, चांगल्या पिकांसाठी आणि बळीराजाच्या सुखसमाधानासाठी भक्तांनी साकडे घातले. नऊ तरुण मंडळे, महिला गटही पारंपरिक वेशभूषा व भजनाच्या माध्यमातून वारीचा अनुभव घेत होते. मंदिर परिसरात विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या जयघोषात भक्तिरस दरवळत होता. दर्शनानंतर वारकऱ्यांना प्रसाद वाटप करण्यात आला. संस्थानचे सदस्य श्रीराज महाराज चातुर्मासे यांनी महाप्रसादाचंही आयोजन केले. रात्री उशिरापर्यंत दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी भक्तिभावात न्याहाळलेला हा दिवस अनुभवला.
आपला परिचय द्या ना काय?
माझा का मी कैलास भडक.
हां,
राहणार राहणार इथले जाणवे.
अन्वेचं राहणार आहे आपण. आज एकादशीबद्दल आपण याचा जनतेला काय माहिती देणार आहे? आज याच्या लोकांची परंपरा आहे, किती दिवसापासून चालू आहे?
ही साहेब तरी साडेचार वर्षापर्यंत ज्या अगोदरची चालू आहे, माझ्या कळत्याच्या नंतरची चालू आहे कधीची परंपरा.
जसं अन हे गाव अनवा आहे भोकरदन तालुक्यातले, म्हणजे गाव अनवामध्ये लोकांची एक श्रद्धा म्हणून इथे येत आहे. हे लोक कुठून कुठून येत आहे इथं?
हे लांबून लांबून येते सर, मुंबईपर्यंत लोक येते, मुंबई, औरंगाबाद, आपले बुलढाणा,
महाराज, आपलं नाव काय?
सुरेश काजीबा पांढरा अनवा.
अं, आज आपण को- कोणते कोणते इथे मंदिर कोणते कोणते आहे?
आजोबाईचं मंदिर आहे, विठ्ठलाचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे.
अं, इ- इथे जे लोकांची श्रद्धा काय आहे, श्रद्धाबद्दल सांगा ना तुम्ही इथे.
श्रद्धा चांगली, प पब्लिक भरपूर येते इथं.
अजून काय माहिती देणार आपण जसा?
माहिती परवानपरी लय वर्षापासून चालू आहे आता इथं हे.
किती वर्षापासून तरी जसा?
चार साडेचार वर्षापासून.
आ- आज ये जो ये आज जे उत्सव आहे, याला काय म्हणताय?
उत्सव चांगला आहे.
आषाढी एकादशी.
आषाढी एकादशी.
हे आषाढी एकादशी या निमित्त भरपूर लोक इथे दर्शनला येत आहे ना?
निमित्त दर्शनाला भरपूर येतं.
अच्छा, इथे मग लोक जो प- पाहुणे पर येत आहे दर्शनासाठी, यांना व्यवस्था काय इथे?
हे महत्वाचं विठ्ठल मंदिर सांगा तुम्ही.
नाश्ता पाणी, चाय पाणी असा?
विठ्ठल मंदिर महत्वाचं
विठ्ठल मंदिर.
विठ्ठल मंदिर.
हा.
महत्वाचं आजच्या आषाढी निमित्त विठ्ठल मंदिर महत्वाचे आहे.
आषाढी निमित्त. हां
हो, त्यासाठी आसपासचे पन्नास किलोमीटरहून भक्त लोक इथे येतात व दर्शनासाठी रांगा लागतात, दर्शन करून परत त्याच्या गावी परततात.
हां. शांतताना पार पडतं हे सगळं ना?
हो हो हो.
कृषी क्षेत्रात आधुनिक आणि शास्त्रशुद्ध शेती करणाऱ्या युवा शेतकऱ्यांचा सन्मान म्हणजेच समाजाला दिशा देणारं एक पाऊल. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. जय हिंद लोक चळवळ आयोजित राज्यस्तरीय युवा शेतकरी पुरस्कार यंदा धुळे जिल्ह्यातील निकुंबे येथील युवा शेतकरी अक्षय भालचंद्र पवार यांना प्रदान करण्यात आला. जय हिंद लोक चळवळ ही संस्था गेल्या पंचवीस वर्षापासून महात्मा गांधीजींच्या विचारसरणीवर आधारित कृषी, पर्यावरण, शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि युवक स्त्री सक्षमीकरण अशा अनेक क्षेत्रात कार्यरत आहे. स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त शेती क्षेत्रातील कार्यकर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी संस्था गेल्या आठ वर्षापासून हा पुरस्कार देत आहे. अभय पवार यांनी केवळ तीन एकर क्षेत्रात दहा लाख रुपयांचं ड्रॅगन फ्रूटचं उत्पादन घेतलंय. त्यांच्या या अभिनय शेतीमुळे समाजासमोर एक नवा आदर्श निर्माण झालाय. हा पुरस्कार चार जुलै ते दोन हजार पंचवीस नाशिक येथील गुरुदक्षिणा सभागृहात माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या अध्यक्षतेखाली राज्याचे मंत्री नामदार इंद्रनील नाईक, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे व नाशिक पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. यावेळी निकुंबे गावातील ग्रामस्थ, मित्रपरिवार आणि विविध मान्यवरांनी अभय पवार यांचं अभिनंदन करत त्यांचं कौतुक केले. जय हिंद लोक चळवळच्या या उपक्रमामुळे युवा शेतकऱ्यांना नवीन प्रेरणा मिळत असून त्यांनी शेती क्षेत्रात नवोन्मेषाला चालना मिळत आहे.